आमच्या भाऊ बहिणींना. तर काय आता तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींना काय झालंय. मग आता आलोय बघा दवाखान्यात भाऊ बहिणींना. कुठं दवाखाना आहे? बघा दवाखाना आहे, दवाखाना भाऊ बहिणींनो. हे का तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, दवाखाना असतो बघा मोफत, मोफत दवाखाना लोकणार रोगणार लय. काय झालं भाऊ बहीण मागाशी मला काय झालं म्हणजे मला का सकट बोलायला बी येत नव्हतं आणि काय सकट येत नव्हतं मला मग. तर आता आलतो बघा दवाखान्यात. तर तुम्हाला सांगतो काय झालं, ते डॉक्टर म्हणलं की डॉक्टरनं चेक केलं या, आता रिपोर्ट येईल, रिपोर्ट येईल. तर कधी यायचं काय माहिती रिपोर्ट कधी येतं तर या. तर कसं झालं भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, एवढे बेकार झाले का नाही परिस्थिती, लय बेकार झाली बघा परिस्थिती माझ्या भावा बहिणी. नाही तर कोण सकट बघायला ना मला, इथं कोण सकट नाही बघायला. काय आता भाऊ बहीण आता नका आपल्या असेल ते असेल ते नशिबात होईल, नंतर आपलं काय होईल ते झालं. आता बघा तुम्हाला सांगतो भाऊ बहीण मगाशी तर माझ्या शेती का नाही शेती हे बघा दब आलता दब. मला काय सकट बघा नव्हतं कळत, जाऊ कुठं न कुठं नका जाऊ ते. मग एवढं मग कशी बिलतो ना मी भाऊ बहिणींनो, लय बिलतो. आता तुम्हाला सांगतो डॉक्टर म्हणलं की तुम्हाला काय नाही म्हणजे तुम्ही ह्याच्यावर दबाव येतोय, तुमचं ते वजन आहे का नाही वजन थोडं तुमचं थोडं तुमचं वजन थोडं थोडं तुम्ही थोडं कमी करा तुमचं वजन, ही थोडं व्यायाम करा. डॉक्टर लोक डॉक्टर असं म्हणतात भाऊ बहिणींनो. आता इथं बसलोय मी कारण का बरं सांग का, ते डॉक्टर मेन डॉक्टर आहे का नाही ते अजून नाही आलं. ते म्हटले 7 वाजेपर्यंत येतात डॉक्टर. पण काय ना भाऊ बहीण आता तुम्हाला सांगतो, तर त्यांना म्हणलं मला हे द्या की म्हणलं, त्यांना मला गोळ्या द्या त्या नर्सला. ते म्हणले डॉक्टर आल्याशिवाय आम्ही काय सकट तुम्हाला देऊ शकत नाही. डॉक्टर काय आलं बघा त्यांचं काय म्हणणं डॉक्टरचं.
डॉक्टरचं काय म्हणणं आहे बघा, त्यातनं मग आम्ही तुम्हाला पुढं म्हणले तुम्हाला ते देऊ शकतो गोळ्या औषधी, असं असं नाही म्हणलं तर तुम्हाला देऊ शकत आम्ही काहीच. तर आता भाऊ बनवून डॉक्टर कधी येतोय काय माहीत नाही मला बी. तर बघू आता लवकर नाही आलं तर आपलं अजून वाट बघतो त्यांची. लवकर लवकर डॉक्टर नाही का आलं भाऊ बहिणींनो तर आपलं जातो घरी. आणि लवकर आला डॉक्टर आला तर लय बरं आहे भाऊ बहिणींनो. एका एका एकच बघा शेतीवर बघा दाबी येतोय माझ्या शेतीवर येतोय पण इथं सांगायचंच नाही न सांगायचं नाही बहिणींना ना भावाला, भाऊ बहिणींना काय व्हायचं व्हायचं ते आपलं आता एक आपलं नशीब काय व्हायचंय का नाही आपल्या ह्याने होईल आता, कशाने होईल आपल्या ह्याने होणार नशिबाने, काय व्हायचं ते होईल आता जाऊ द्या. लोकाला बी ते देऊन काय नाही फायदा, काय देऊन हे देऊन दोष देऊन दोष. तुम्हाला वाटत असेल मी व्हिडिओसाठी इथं आलोय, असं काय नाही भाऊ बहिणींनो, इथं बसलोय कटा मी काय कटा बसलोय. आता गाड्या आहेत त्या तिथं लावली माझ्या गाडीने. टेन्शन लय आहे मला भाऊ बहिणींनो, तर काय तुम्हाला सांगायचं या एवढं टेन्शन येतं ना भाऊ बहिणींनो. टेन्शनमुळं माझ्या शेतात बघा दाब येतो या. आणि डॉक्टर काय म्हणतात या न तुम्हाला म्हणतात एवढं काय तुम्हाला एवढं काय तुम्हाला टेन्शन आहे. आता त्यांना का सांगू भाऊ बहिणींनो, टेन्शन मला येते ती कोणामुळं कशामुळं काय काय होतं ती, त्यांना सांगून काय फायदा भाऊ बहिणींनो. आपलंच आहे का नाही नशिबात ते बघा होईल हो द्या आता भाऊ बहिणींनो. आणि दवाखाना आहे बघा सरकारी दवाखाना आहे सरकारी. आता आपल्यापाशी एवढं पैसे पण नाहीत तिथं ह्याच्यात जायला, मग मोठ्या दवाखान्यात जायला एवढं आपल्या रुपये पण नाहीत, पैसे पण नाही एवढं भाऊ बहिणींनो. डॉक्टर येत काय माहिती. तर मगापासून बसलो या दुपारपर्यंत, दुपारपासून बसलो, डॉक्टर नाही आता आलं. पण दवाखाना रुग्णालय.
असं का असं ना आपल्या नशिबात माझ्या भावा बहिणी ते होईल. तर शेवट का आता आता अशी किती माणसं काय बंगला बांधून काय त्याच्यात राहते का? बंगला बांधून हे करून ते करून किती गाड्या मोठ्या मोठ्या गाड्या हे ठेवून जाते ते भावा बहिणींनो. आता तिथे आता इतकं मोठ्या मोठ्या माणसं त्यांना काय बी होत आहे, माझं काय आता भावा बहिणी नाही का नाही? काय आता माझी जिंदगी आता वर राहिली होता नाही काय ना भाऊ बहिणींनो, एकाला बी नाही द्यायचा दोष, कोणाला द्यायचं नाही. देवाने आपल्या आणलं का नाही नशिबात त्याचं काय होतं भावा बहिणीनं, घडतं काय बी घडेल. मग असे भाऊ बहिणींनो तेवढं तुम्हाला सांगतो, एवढं दुखत होतं ना माझ्या छातीमध्ये इथं लय दुखायला लागलं. लगेच गाडी चालू केली, बाकी इकडे येतात दवाखान्यात आलो या. ते डॉक्टर लोक म्हणलं तुम्हाला डॉक्टर व्यवस्थेवर तुम्हाला इथं बसावं थांबावं लागेल. आता दुपारी आलो भाऊ बहिणींनो दवाखान्यात. आता डॉक्टर लोक कधी यायचे काय माहिती. ती मेन डॉक्टर आहे ना भाऊ बहिणींनो, मेन डॉक्टर त्याच्या आता वाट बघतो यायची. डॉक्टर आल्या प्रत्येका सांगायला ते भाऊ बहिणींनो करायचं. तर त्यांनी आत गेला भाऊ बहिणी, ते चेक केला BP sugar हे तसलं काय नाही, शुगर पण BP पण नाही मला भावा बहिणीनं. फक्त ते टेन्शनमुळे ते डॉक्टर म्हणलं की टेन्शनमुळं तुमच्या छातीवर दबाव येतोय छातीवर तुमच्या. कसं भाऊ बनवू नका, नशिबात होईल तर जाईल का नाही. असा आपण काय त्यातनं काय ते आलो का पिऊन, अमृत पिऊन आलोय का देवापासनं? तर मग सांगतो मला भाऊ बनून टेन्शन कुठलाच नाही बरं का टेन्शन मला. फक्त माझ्या डोक्यात आलं का नाही तर टेन्शन येते बघा मला. ते डोक्यात आले की काय बी असं विचार आले की.
तर बाबा तुम्हाला सांगतो, त्यातलं आपल्याला ताकद पाहिजे त्यांना समोर जायला, याला ते करायला. पण काय ना भाऊ बहिणींनो, नशिबाकडे चुकत नाही नशिबातलं. डॉक्टरकडे येतात काय माहिती आता, डॉक्टरला त्यांची वाट बघत बसलोय. बघू आता लवकर लवकर आलं का नाही तर बरंच आहे, ना आल्यावर जातो घरी माझ्या. सकाळ सकाळी येतो आता, उद्याच्याला यावं लागेल. तर माझ्याबरोबर कोण नाही आलं भाऊ बहिणींनो, कोण सकट नाही आलं, मी एकटाच आलो या. सांगायचंच नाही काय कोणाला भाऊ बहीण असं मी ठरवलंय. किती काय किती बी काय आपल्याला झालं का ना भाऊ बहिणी, एकाला बी सांगायचं नाही, काय सकाळ सांगायचं ना कोणाला, काय होईल ते जाईल बघा आता भाऊ बहिणींनो. मी बी आता सहनशक्ती ठेवणार आहे याला समोर जायला. ह्या किती भले भले मोठे मोठे माणसं येत जाते ती, मी तर काय भाऊ बहिणींनो. त्याला भाऊ काय असेल त्यांना आपल्या नशिबात ते होईल, नशिबातलं कधी चुकत नाही भाऊ बहिणी. डॉक्टरला म्हणलं काय गोळ्या काय औषध म्हणलं द्या, ते म्हणलं डॉक्टर आल्याशिवाय तुम्हाला त्यांना बघितल्याशिवाय काय होत नाही. फक्त भाऊ BP आणि शुगर चेक केला आहे, BP आणि शुगर चेक केला आहे माझं आहे का नाही बघतो बघायला. तर तसं काय सकाळ नाही मला निघलं तेवढं फक्त काय म्हणलं तुमच्या टेन्शनमुळे तुमच्या छातीवर दबाव येतो या. तुम्हाला माहीतच आहे भाऊ बहिणींनो, आपल्या पण असं आपल्या आईला असं झालं म्हणजे माझ्या आईला ते पण नाही टेन्शन घ्यायचं, ते पण टेन्शन नाही घ्यायची कशाचं बी. ते टेन्शन घेऊन घेऊन तिची अवस्था आली बघा झाली आता. तशी माझी अवस्था तसे बघा होणार भाऊ बहिणी. चला लय काय नाही मी तुम्हाला बोलणार. तर बघतो डॉक्टरच्या कडे येतात काय, मग डॉक्टर आल्या जायचं आपलं दवाखान्यात, नाही आलं जायचं घरी, सकाळ सकाळ उद्याच्याला यायचं. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.